जय जय रघुवीर समर्थ. देव म्हणतो, भूतकाळात जो कोणी तुमच्याशी चुकीचा वागला होता तो सध्या त्याच्या खराब कर्माचे गंभीर परिणाम अनुभवत आहे. तुम्हाला दुखावल्याबद्दल त्यांना पश्चाताप होत आहे आणि माफी मागून तुम्हाला झालेल्या त्रासाबद्दल त्यांना खेद व्यक्त करायचा आहे. प्रत्येक वेळी तुम्ही जेव्हा उठता तेव्हा स्वतःला स्पष्ट करा की आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे. मी माझ्या भविष्याबद्दल खूप आनंदी आहे. माझ्यावर माझ्या परमेश्वराची कृपा आहे आणि असे कोणतेही शस्त्र नाही जे तुमच्या विरुद्ध तयार केले जाऊ शकते, जे शस्त्र यशस्वी होईल. आणि माझा माझ्या परमेश्वरावर संपूर्ण विश्वास आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वतःशी असं म्हणाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. जेव्हा तुमच्या आयुष्यात कठीण गोष्टी होऊ लागतात तेव्हा तुम्ही आशा सोडू नका. देव म्हणतो, मी तुझी काळजी घेईन, मी प्रत्येक समस्येचे निराकरण करेन आणि मी तुम्हाला कधीही न संपणारी शांतता देईन. आज रात्री तुम्ही सर्व शक्तिमान देवाच्या कुशीत झोपत असताना तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. जेव्हा तुम्ही इतरांना आश्चर्यकारक बातमी सांगता तेव्हा तुमच्यातील विश्वास जागृत झालेला असतो आणि तो परमेश्वर तुमच्याकडे स्मित हास्याने पाहत असतो. तुमच्या आजूबाजूला तुम्ही पाहिले असेल की असे काही लोक असतात जे तुमची चार लोकांमध्ये मज्जा उडवतात, तुमच्या कमीपणाबद्दल ते थट्टा करतात आणि तुम्ही किती कमजोर आहात हे जगाला सांगतात. तसंच त्यांच्या पदाचा वापर करून तुमच्यावर हुकूम गाजवतात. तर मित्रांनो, अशा लोकांना ओळखा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची कमजोरी कधीच कोणाला सांगू नका. कोणीतरी खरंच सांगितलं आहे, हे जग दाखवतो रोज माझी कमजोरी, पण माझी उमेद, माझा हौसला कमजोर नाही. आज थोडा बुडून जाईन पण मी पुन्हा पोहेल. अरे जिंदगी, तू फक्त बघच, मी पुन्हा जिंकून जाईन.
तुम्ही तयार असाल तर या व्हिडिओला लाईक करा. आयुष्यात तर खूप अडचणी आहेत, मार्ग तर सापडत नाही, पुढचा टप्पा काय आहे काहीच माहीत नाही, पण हीच वेळ असते आयुष्यात काहीतरी चांगला बदल होण्याची. देव म्हणतो, थांब, निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार कर. तुला माझ्याशी चांगले नाते जोडायचे असेल तर तू केलेले पाप पुन्हा करू नकोस. तू पापाच्या जितकं जवळ जाशील तितकंच मी तुझ्यापासून दूर जाईन. जी माणसं परमेश्वराला सत्याने हाक मारतात त्यांच्या सर्वांच्या जवळ परमेश्वर असतोच, हे त्रिवार सत्य आहे. नीतिमान माणसाला आयुष्यात पुष्कळ संकटे येतात, पण तो परमेश्वर या सर्वांपासून त्याचे रक्षण करतो. तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर माझा विश्वास कमेंट करा. शांतपणे मनातल्या मनात तुमच्या देवाला प्रार्थना करा. प्रिय देवा, माझ्यावर येणाऱ्या संकटासाठी मला तयार कर. माझ्या चिंता आणि माझे पश्चाताप तूच दूर कर. माझा आत्मा तू शुद्ध कर आणि माझ्या आशेचे नूतनीकरण कर. कृपया माझ्या पुढे जा आणि माझा मार्ग मोकळा करा. माझे रक्षण करा. माझ्या आयुष्यात योग्य लोकांना आणा आणि चुकीच्या लोकांना बाहेर काढून टाका. हे देवा, तुझ्या प्रेमाने तूच मला मार्गदर्शन कर आणि मला तुझा आनंद दे. आजचा देवाचा संदेश फक्त तुझ्यासाठीच आहे. देव म्हणतो, जेव्हा तुम्ही आयुष्यामध्ये अयशस्वी व्हाल तेव्हा मी तुम्हाला एक वेडा माणूस किंवा बिनकामाचा माणूस म्हणून कधीच पाहत नाही, तर मी अजूनही तुम्हाला उद्देश आणि अर्थानेच पाहतो. मला प्रत्येकालाच यशाच्या जवळ जाताना बघायचं आहे. जर तुम्ही खाली पडलात तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही खालीच राहाल. या उलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही उठून पुन्हा प्रयत्न करा. तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा.
परमेश्वर म्हणतो, मी तुला शिकवीन आणि मी तुला कसे जगावे याचे मार्गदर्शन करेन. मी तुझ्यावर लक्ष ठेवीन आणि तुझा मार्गदर्शक होईन. शांतपणे बोला, प्रिय प्रभू, तू मला आनंद आणि शांती दे. मी दररोज कुठेही जात असताना प्रत्येक क्षणात आनंद शोधण्यात मला मदत कर. माझे हृदय प्रेम, आनंद आणि समाधानाने भरण्यास मला मदत कर. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, परमेश्वराच्या कृपेने आपण नष्ट होत नाहीत, कारण त्याची करुणा कधीच चुकत नाही. कारण देव हा सदा सर्व काळ तुझा देव आहे आणि तो शेवटपर्यंत आपला मार्गदर्शक असेल. तुमचा विश्वास असेल तर होय टाईप करा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, परमेश्वराच्या कृपेने आपण नष्ट होत नाही, कारण त्याची करुणा कधी चुकत नाही. स्वतःच्या दृष्टीने शहाणे होऊ नका, परमेश्वराची भीती बाळगा आणि वाईट गोष्टींपासून नेहमी दूर राहा. तुम्ही तयार असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. लहान किंवा मोठा प्रत्येक निर्णय घेण्यापूर्वी परमेश्वराला प्रार्थना करा. देव तुमच्या जीवनातील सर्व तपशिलांमध्ये आहे. शांतपणे म्हणा, देवा, मी दुखावलेला आणि एकटा आहे. माझ्याकडे वळा आणि माझ्यावर दया करा आणि मला माझ्या संकटातून तुम्हीच मुक्त करा. जे आपल्या भावनांची कदर करू शकत नाहीत त्यांच्या मागे वेडे होणे म्हणजे प्रेम नसून केवळ मूर्खपणा आहे. मनात जे आहे ते सांगण्याची हिंमत ठेवा. दुसऱ्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची बुद्धी ठेवा. यामुळे मित्रांनो, आपली नाती कधीच तुटणार नाहीत. चिकाटी, संयम, धैर्य आणि सकारात्मक विचारांच्या मदतीने एखादी व्यक्ती अनेक कठीण परिस्थितीतून यशस्वीपणे बाहेर पडू शकते. तुम्ही सुरुवात केली नाही तर तुम्ही काम पूर्ण करू शकणार नाहीत, ही खात्रीलायक गोष्ट आहे. मग कोणत्याही कामाचा सर्वात कठीण भाग म्हणजे काम सुरू करणे. मित्रांनो, कधीही हार मानू नका. आजचा दिवस कठीण आहे, उद्या वाईट असेल, पण परवा नक्कीच तो दिवस चांगला असेल. माणसाची इच्छाशक्ती असेल तर या जगात कोणतीच गोष्ट हे अशक्य नाही. संकटे जीवनाचा एक भाग आहेत. ज्याने आपल्या संकटावर पाऊल ठेवले तो जिंकला आणि ज्याने आपल्या संकटांना स्वतःच्या डोक्यावर स्वार केले तो तुटून गेला. मित्रांनो, आयुष्यात अनेक वेळा आपण मोठ्या मोठ्या अडचणीतून सहजपणे बाहेर पडतो. जणू काही आपल्याला साथ देणारं कोणीतरी आहे आणि त्या अदृश्य शक्तीलाच परमेश्वर म्हणतात. तेव्हा लक्षात ठेवा, जेव्हा जग तुम्हाला सोडून जाईल तेव्हा देव तुमचा हात धरेल. मित्रांनो, रागाच्या वेळी थोडं थांबायला शिका आणि चुकीच्या वेळी थोडं वाकायला शिका. तुम्ही जर तुमच्या हातात नसलेल्या व्यक्तीच्या प्रेमात पडलात तर आयुष्य नरक बनेल. मग तुम्ही ठरवा की काय करायचं. आयुष्यात एवढा धडा मिळाला, काळजीत राहिलो तर आपणच जळू आणि बेफिकर राहिलो तर जग आपल्यावर जळेल. एकटेपणाची एक वेगळीच मज्जा आहे. त्यात कोणी सोडून जाण्याची भीती कधीच वाटत नाही. तू स्वतःला कमकुवत समजतोस, अन्यथा तू स्वतः जे करू शकतोस ते कोणीही करू शकत नाही. नशीब फक्त कष्टानेच बदलते, बसून किंवा विचार करून काहीच होत नसतं. आयुष्य खूप लहान आहे, म्हणूनच एखाद्याचा पाठलाग करण्यापेक्षा आपल्या स्वप्नांचे अनुसरण करणे खूप चांगले आहे. मित्रांनो, योग्य मार्गावर चालणे थोडे कठीण आहे, परंतु कोणीही तुम्हाला त्या मार्गावरून कधीच पाडू शकत नाही. लहान मूल पडल्याबरोबर चालायला लागते, बुडताना माणूस पोहायला शिकू लागतो. अपयशावर लाखो टोमणे येतील, पण निराश होऊ नका, कारण मित्रांनो, हीच वेळ आहे ज्यामध्ये तुमची ओळख होईल. आईनंतर फक्त हिंमतच माणसाला साथ देते, जी माणसाला कधीच हारू देत नाही. निसर्गाने आपल्या सर्वांना हिरे बनवले आहे. फक्त एकच अट आहे, जे बाहेर पडेल तेच चमकेल. सर्व काही पुस्तकातून शिकता येत नाही, नीच लोकांकडून देखील खूप काही शिकता येतं.
तुमच्या दारात गरजूंचा कधीही अपमान करू नका, कारण वरचा देव वाटी बदलण्यास उशीर करत नाही. मित्रांनो, आज जर तुम्ही मार्ग काढलात तर उद्या तुम्ही तुमच्या गंतव्यस्थानी नक्कीच पोहोचलेले असाल. धैर्याने भरलेला हा प्रयत्न एक दिवस नक्कीच फळ देईल. या जगात कोणतीही गोष्ट शाश्वत नाही, ना वेळ, ना प्रेम, ना द्वेष, ना नातं. जर कोणी तुम्हाला समजून घेत नसेल तर काळजी करू नका, कारण प्रत्येकालाच चांगली लोक आणि चांगली पुस्तके लवकर समजत नाहीत. मैत्री हा स्वार्थ नसून तो विश्वास आहे. इथे आनंदात सोबत राहण्याची जबाबदारी असते. हसत खेळत मज्जा येते, पण खोटी आश्वासने नसून खरा प्रयत्न केला जातो. सत्य बोलणारा आणि योग्य मार्गावर चालणारा माणूस नेहमीच कडू वाटतो. कितीही स्तुती केली तरी अपमान मात्र विचारपूर्वक केला पाहिजे. भक्ती हा एक छोटासा शब्द आहे, पण तो शब्द भगवंताशी जोडलेला आहे, त्यामुळे त्याचे जीवन बदलते. जेव्हा नाती तुम्हाला रडवायला लागतात तेव्हा त्या नात्याकडे दुर्लक्ष करायला शिका. यामुळे मित्रांनो, आयुष्य खूप सोपे होईल. वेदना येण्याआधी दुःखी झालेल्या व्यक्तीला आवश्यकतेपेक्षा जास्त त्रास होतो. अपयश हा जीवनाचा एक भाग आहे. जर तुम्ही कधीही अपयशी झाला नाही तर तुम्ही कधी शिकणार नाहीत. जेव्हा तुम्ही शिकणार नाहीत, परिणामी तुम्ही बदलणार नाहीत आणि तुम्हाला नवीन गोष्टी शिकता येणार नाहीत. म्हणूनच जीवनात अपयशाला खूप महत्त्व आहे. जो माणूस काळाशी लढतो तोच आपले नशीब बदलतो. उद्या काय होईल याचा विचार कधीच करू नका. ज्याला माहीत आहे उद्या वेळ स्वतः चित्र बदलेल. आपला आनंद स्वातंत्र्यावर अवलंबून आहे आणि स्वातंत्र्य हे तुम्ही किती धैर्यवान आहात यावर अवलंबून आहे. विश्वासाशिवाय या जगात कोणतंही नातं जास्त काळ टिकू शकत नाही. कालचा दिवस काही चुकल्यामुळे जर का दुःखात गेला असेल तर त्याची आठवण करून आजचा दिवस वाया घालवू नका.
जो लक्षात हिरावून गेला तोच यशस्वी झाला. श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्याच्या व्यर्थाची 5 कारणे आहेत: झोप, क्रोध, भय, थकवा आणि काम पुढे ढकलण्याची सवय. आपले यश ही आनंदाची गुरुकिल्ली नाही, तर आनंद ही यशाची गुरुकिल्ली आहे. तुम्ही जे करत आहात ते तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. जो माणूस इतरांचे चांगले करतो त्याला नेहमीच संकटांना सामोरे जावं लागतं, कारण नेहमी फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचे वार सहन करावे लागतात. आणि भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. जय जय रघुवीर समर्थ.